नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, दौंड तालुक्याच्या पूर्व पट्ट्यामध्ये मलठण गावामध्ये रस्त्याचा जो काळा बाजार सुरू आहे त्यातलं परत एक नवीन दर्शन. हे पहा, इथे एक बोर्ड आहे, सार्वजनिक बांधकाम पूर्व विभाग, कामाचे नाव मलठण रस्त्यापासून जिल्हा परिषद शाळेच्या अंतर्गत रस्ता करणे, मलठण कंसात तळगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. कामाची अंदाजित रक्कम आहे 13.20 लक्ष. हेड आहे पुनर्वसन आणि ठेकेदार आहे विकास अर्जुन गवळी, राहणार कानगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. काम ज्यांच्या अंतर्गत केलं जातं त्याचं नाव आहे कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम पूर्व विभाग, पुणे 1. तुम्ही पहा, हा मला असं वाटतं मलठणमधला तिसरा रस्ता आणि रक्कम 13.20 लक्ष. हा कॉन्क्रिटीकरणाचा नवीन फंडा आणि आधुनिक टेक्नॉलॉजी या तालुक्यामध्ये सुरू झाली का, असं चित्र या रस्त्याकडे पाहून निर्माण होतं. या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचा हा आधुनिक प्रकार जर आपण पाहिला तर हे विभाग बांधकाम विभाग असेल अथवा या रस्त्यावर नियंत्रण करणारा प्रशासनाचा कुठलाही एक घटक असेल, तो नक्की काय करतो हा प्रश्न ऐरणीवरचा विषय. नागरिकांना रस्त्यासाठी सरकारकडून पैसे आणायचे, लोकांसाठी रस्ता करतोय असं चित्र उभं करायचं आणि घडतंय ते दिसतंय तुम्हाला. अशा स्वरूपाचे रस्ते ही नवीन टेक्नॉलॉजी म्हणायची का लोकांच्या डोळ्यात धूळफेक करणारा प्रयोग म्हणायचा? हा सर्व प्रकार आपण प्रत्यक्षरित्या पाहताय. ही जी वस्ती आहे आणि हा जो भाग आहे हा दौंड शहराच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पासून बराचसा दूर आहे. तालुक्यामध्ये याला पूर्व भाग असं म्हणतात आणि पूर्व भागातील रस्त्यांची ही अवस्था आपण पाहतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने दौंड तालुक्यामध्ये रस्ते आणि इमारती बांधण्यासाठी कंबर खसली, मोठमोठ्या रकमा आणल्या आणि त्या रकमेतून लोकांच्या सोयीसुविधा करतोय असं चित्र उभं केलं. गावात गावोगावी निवडणुकीच्या काळामध्ये अशाच रस्त्यांचे फलक लावतात आणि या गावात रस्त्यासाठी आम्ही एवढा निधी खर्च केला अशा स्वरूपाचा प्रचार आणि प्रसार होतो. पण मित्रांनो, गावागावातल्या निवडणूक काळात लावलेल्या फलकांच्या रस्त्यावरच्या आकड्यांची पाहता कामाची पद्धत कशी असते हे अशामुळे स्पष्ट होतं. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग हा या तालुक्यातील भ्रष्ट कारभाराची यंत्रणा खऱ्या अर्थानं पोचतोय का, असं आपण जर म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. हा आपला त्या कार्यालयावरती, त्या प्रशासनावरती आरोप नाही. मात्र अशा स्वरूपाचे रस्ते पाहिले तर त्याची माहिती हा विभाग देत नाही. अधिकारी फिरतीच्या नावावर गायब असतात. त्यांच्या कार्यालयात गेलं तर तिथं फक्त दोन तीन शिपाई आणि एखादा व्यक्ती कुठंतरी बसलेला दिसतो. या सर्वांना आपण जर विचारणा केली तर ते असे सांगतात की ते साईडवर आहेत. या तालुक्यामध्ये नक्की साईड कुठं असते आणि तुम्ही याला काय म्हणणार, हा प्रश्न त्या कार्यालयाच्या माहितीमुळे उघड होतो. म्हणून असं म्हणावं का की तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने रस्त्याच्या कामामधून इथला ठेकेदार आणि अधिकारी आर्थिकरित्या सक्षम होण्याचं काम करतोय आणि नागरिकांना वेड्यात काढतोय की काय, असा प्रश्न या रस्त्याकडे पाहून निर्माण होतो. जर आपल्याला आम्ही दाखवणाऱ्या माहितीबद्दल, या रस्त्याबद्दल शंका कुणाला निर्माण होत असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. संपर्क नंबर 9765566916 आणि 9423215227. मित्रांनो, आपल्याही परिसरामध्ये जे लोक हे कोण पाहत असतील, अशा स्वरूपाचे रस्ते झाले असतील आणि त्याबद्दल तुम्ही जर नाराज असाल, तुम्हाला ते फसवले असं वाटत असेल तर तुम्ही अवश्य संपर्क करा. पाहत राहा Awaj Lokashahicha.